झाला का स्वयंपाक?
हो, डबा भरतोय आम्ही.
आमच्या बाळांनी हे केलं का, चपात्या केल्या का?
चपात्या तिने केलाय, मी भाजी केली आणि तिने चपात्या बनवल्या.
ओके. हा हा, तू चपात्या केल्या. पीठ खातय ह्या की जास्त खातं का? आवडतं तुला पीठ? हे बघा, गरम झाले सकाळी सकाळी.
गरम झालंय.
आणि ए मस्त माझा डबा पण रेडी आहे. आणि आता मला फक्त आंघोळ राहिलेली, माझी आंघोळ झाली का लगेच जायचं, टेन्शनच नाही म्हणजे. हे ना बाळा? आता ना थोडंसं ना ऊसाचा रस पिऊन येऊ, कारण की लय कसं तरी झालंय घशात बी असं ना, आणि लय गरम होऊ राहिलं इकडं. गावाकडे एवढी थंडी नाही, इकडे गरम होते असं ना, काय माहिती काय. इकडे बघा हे कसं चाललंय. चल चल चल, नेतो तुला, चल.
कुलूप घेतला माझा मोबाईल?
नाही, काहीच नाही घेतलं, फक्त माझा मोबाईल आहे आणि मायरा आहे. माऊ माऊ <laughs> पोरीला आवाज देते बरं की. <laughs> येणार जाणार आहे ना,
ते नाही येणार आपल्या घरी.
येणार नाही ते बाळा, आवाज येतोय.
याला घरी चावीच नाही आला.
आणि काय ग, अगं मी काढून घेतली,
मग सांगणार कोण?
सांगणार कोण मी तुला म्हटलं ना घरात ठेवून ये.
आता ही चावी हिला तर येऊ नको माझ्या मागं. हा, येऊ नको.
बाहेर जाताना लाईटी बंद करून जा, जेणेकरून तुमचं जरा वीज बचत होईल.
वीज बचत.
<laughs> आता चालले लाईट बंद करायला, आता पूर्ण लाईट बंद होणार आहे.
आमच्याच दिसतंय.
एकदम भारी दिसते, फक्त बटन बंद कर, गोरी दिसते बघा आता दुपुक. जायचं म्हटलं टपक्यात निघत आहे बरं का. काम सांगितलं का
होय, काम करत नाही का मी?
एवढ्या पटक्यात करते का?
एवढं पटक्यात म्हणजे
<laughs> एवढ्या पटक्यात निघत तेवढ्या पटक्यात करते का?
मला नाही येत.
बरं झालं 20 रुपये वाचले, चला बरं झालं 20 रुपये वाचले. येणार नाही आता, बघू बरं का किती वेळ येत नाही बघू. जातो मी, बाय बाय. <laughs> ते कसं लपून बसलं होता,
लपून लपून बसले.
तिला वाटलं ते इकडून येईल, मला माहिती होतं इकडून येणार मी का तुला आजवर घेतो काय.
येईन का?
येईन मग.
मायरा खाली बघ.
मायरा मायरा बघ माऊ.
ती बघत नाही.
लाईट पाहते ती, तेव्हा ती माताजी मेडिकल, माताजी मेडिकल.
लाईट पाहते, लाईट. गेले घ्यायला. आता कोण उचलणार आहे काय माहिती. पाडून पाडून देईन बरं का ती. ग्लास पण जाईन आणि रस पण जाईन. नाही घेता येत ना तिला घेऊन. नका पाडशान.
धर तुला.
Thank you, thank you, thank you.
आयो आयो आयो, दुसरा आणतो ना.
मी पेत आता मोबाईल ठेवून देते, नाही तर एक तर मोबाईल पडल नाही तर रस पडल, काहीतरी एक होईनच माझ्याकडून.
आता आम्ही प्यायला आलो.
हे स्ट्रॉ घेऊन आले शाने.
<laughs>
आता पाहू कशी पेते.
ये दे, ये दे. चावू नको, वरती वड.
शाबास.
घेतच नाही काही.
नुसतंच आवाज येते.
असं वरती वड ना. नाही प्यायचं.
मर चला आता आम्ही पिऊन घेतो, मग परत बोलू.
आमची मायरा बघा बिना ग्लासचं ना उसाचा रस पितो का? ग्लास नाही खाली, काय नाही. आम्ही पिऊन टाकला उसाचा रस. कशी पिती हे बघा.
यांनी या दोघांनी एका गोटात संपून टाकला.
आम्ही लगेच संपून टाकला ना. हे बघा कसं काय.
एका गोटात संपला यांचा.
मग उसाचा रस पटकन प्यायचा राहतो है ना बाळा? याचं चालू आहे अजून ना काय थोडा थोडा. हा पे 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 बाळा पे. देऊ देऊ. संपलं ना आता, जास्त नाही प्यायचं. नाही मी या खुर्चीवर बसते, मला फोन व्हिडिओ काढा, कारण की वरती आकाश कंदील आणि खाली त्यांचं उजेड आहे.
आणि ती खुर्ची पाहिजे कशी इकडे या.
आणि त्या खुर्चीवर बसताना बी बरं काही, कारण ती खुर्ची आहे तुटलेली.
जवळ या.
<laughs> नाही म्हणे मला झालं म्हणे, मी पुढं बसले टेकून.
वर पाहता पाहता नाही खाली जाऊ आम्ही.
म्हणलं ते हा तेच ना, खाली जायचं. चला तिचा एक फोटो काढतो मस्त छानसा.
ते बघ, ते बघ, ते.
नाही करते कुत्रे, जा जा पळत, जा पळत, मी आहे ना, जा ना.
अरे जा ना. अरे जा तू चल.
तुला जायचं की नाही बाई? काहीच नाही करत बघ.
अरे ते किती छान आहे.
अरे लय शहाणं कुत्रे ते बघ, काही नाही करत. पाहिलं ना, आता आम्ही चाललो. बारीक खेळते ना, मस्त खेळते तिथं बॅडमिंटन. आणि हा आमच्या घरापासून रोड म्हणजे कसं जो मेन रोड आहे ना तिथपर्यंत जाण्याचा असा रोड आहे. हे आमची इथे शेती पण केली जाते बरं काय. आमचा मालक लय भारी आहे, लय हौशी आहे, हौशी म्हणजे एकदम छान शेतीसाठी ठेवले. बाकी सगळ्या बिल्डिंग झाल्या, पण आमच्या मालकाची गाई, मालक एकदम भारी आहे. गाई बी गोठे बिठे गोरे बिरे आणताय मस्तपैकी. हे सगळं मालकाचं आहे.
हे काय समोर गोठा आहे त्यांचा.
हां हा गोठा आहे मस्त आमच्या मालकांचा, तर काही टेन्शन नाही, ते मस्त शेती करते, एकदम भारी माणूस, एकच नंबर. हे इकडे ही बिल्डिंगमध्ये राहतो आम्ही मस्त. बघा आमचे भूत.
हाय हाय मधुकर, हाय.
हाय हाय कर बाळा, हाय.
आमची भूत कशी चालली बघायचे का? हे बघ, हे भूत आहेत बरं का. आता थोड्या वेळाने गायब होते ना, झाले गायब.
हाय करते ती. हाय कर.
हे बी गायब होते तर माणसं कधी साथ देणार का गं? हे इथंच फटाकडे वाजवते मागाशी, दिसतंय का?
हाय काय किती कचरा
मजा आली ना.
इथं. काय होतं पण पहिली हो, मला आठवत ना.
काही नाही, इथं काहीच नव्हतं, रिकामं होतं, शेती होती सगळी. आता बघ कशी बिल्डिंग झाली.
बरोबर.
असं बाहेरून फिरून आलो ना आणि हे पाहिलं का असं मस्त बसायला, म्हणजे असं झोपायला लय भारी वाटत. डायरेक्ट हा दमल्या. तू कस काय जमला? तुला तर उचलून घेतलं होतं ना, तुला उचलून घेतलं होतं ना. ऐक ऐक ऐक, हा आ दाढी वडीत आहे, काय काय वडीत आहे. हा वड वड. हा जरा आराम करतो आणि परत भेटतो.
चला तर मग आजचा दिवस काय असंच बोरिंग बोरिंग त्यांचा पण आणि माझा पण, नुसता कामात आणि अभ्यासातच चाललाय, हो की नाही हो?
हा ना ग.
काहीच इंटरेस्टिंग नाही आहे सध्या. आणि
हे आमचं बाळ पण झोपले, आता काय करणार, ते बी माझ्यासोबत खेळून कंटाळलं आणि झोपून गेलं.
आता ती झोपली तर आम्ही पण झोपून घेतो. ती उठायच्या आधी, म्हणजे ती उठणार नाही, नाहीतर लाईट चालू बघितली ना म्हणजे चला चला खेळायला
हा. तिचं असं आहे का ती लगेच उठून लगेच तिकडे निघते काना काना, टेन्शन नाही घेत.
लगेच बाहेर. आणि मग अशी तिथं म्हणजे लग्न होतं इथं, त्याच्यामुळे ती बाहेर जाऊन गॅलरीत मस्त डान्स करत होती.
तर
तुम्ही आल्यावर तिचा व्हिडिओ शूट केला ना तो स्टार्टिंगलाच आहे, कारण त्यांना पण आज दिवसभर काही कंपनीत व्हिडिओ काढायला जमलं नाही आणि माझा तर काही विषयच नव्हता.
हा.
पण ठीक आहे, तुम्ही सर्वांनी आमचा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण नुसते डेली व्लॉगच नाही तर तुमच्यासाठी मी मराठी उखाणे पण प्रयत्न करते राव. <laughs> प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.